लोहा तालुक्यातील दापशेड येथील वाहन चालक सचिन सोनकांबळे यांच्या मारेकऱ्यांना अटक करण्यासंदर्भात आज दिनांक एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व राजूभाऊ ताटे, आनंद सूर्यवंशी, सिद्धार्थ शिरोडकर, जया बनसोडे, वाहन चालक कामगार संघटनेचे संस्थापक सुरेशभाऊ उपरे, शेख आयुब, शेख समाज पठाण यांनी केले. या मोर्चामध्ये मयत मुलांचे आई-वडील व भाऊ विठ्ठल सोनकांबळेही उपस्थित होते. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील अशी भूमिका भीमराज सेनेचे अध्यक्ष राजू भाऊ थाटे यांनी घेतली आहे. या मोर्चामध्ये असंख्य स्त्री आणि पुरुष उपस्थित होते.
मी सूरज उपरे, अनायशा वाहन चालक कामगार संघटना संस्थापक अध्यक्ष. आमचा बांधव, ड्रायव्हर बांधव, आमचा एक परिवाराचा सदस्य सचिन सोनकांबळे यांना मालकाच्या प्रेशरमध्ये असो का कोणत्याही प्रेशरमध्ये असो, अशी बेदम मारहाण केली का त्यांना मृत्यूला झुंजत असताना त्यांना मरावं लागलं. परंतु माझं म्हणणं हे आहे का त्यांना आत्तापर्यंत सुद्धा न्याय मिळालेला नाही. अकरा तारखेला त्यांचे मृत्यू झालेला आहे आणि आज आम्ही एकोणीस तारखेला मोर्चा करतो आणि त्यांना आतापर्यंत अटकसुद्धा झालेली नाही, त्यांची चौकशी झालेली नाही. त्यांची चौकशी तात्काळ झाली पाहिजे. जो आरोपी आहे, एखादी आमचा महाराष्ट्रातला युवक मरतो आणि आमचे मुख्यमंत्री साहेब झोपलेले आहेत का काय, त्यांच्या निवडणुकीमध्ये ध्यान लागलेलं आहे. इथं आम्हाला आचारसंहितेच्या नावाखाली आंदोलन वापस घ्यायला सांगतात आणि त्यांची चौकशी होत नाही. हे चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना न्याय तात्काळ मिळाला पाहिजे. त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी ॲक्टचे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि परिवाराला पन्नास लाख रुपयाची तात्काळ मदत मिळाली पाहिजे. आणि जसं सचिनला आमच्या मारण्यात आलं, पुण्यामध्ये त्यांची केस चालू आहे, ते केसचा वर्ग करून इथं नांदेडमध्ये हलवावं. कारण जेव्हा ह्या हत्यारांनी सचिनचा आमचा विचार केलेला नाही तर तिचा जर केस चालू राहिली तर आमच्या ह्या परिवाराचा सुद्धा विचार करणार नाही, यांच्यावर सुद्धा घातपात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यासाठी इथं नांदेडमध्ये वर्ग करण्यात यावा आणि तात्काळ त्यांनी त्यांना न्याय मिळवून द्यावा. आज जर न्याय त्यांनी न्याय मिळवून दिला नाही तर आम्ही ड्रायव्हर संघटनेच्या नावाने, अनायशा वाहन चालक संघटनेच्या नावाने आम्ही पूर्ण देशव्यापी आंदोलन करू. आमची संघटना पूर्ण देशव्यापी आंदोलन करणार.
काय सांगाल या संदर्भात आपण?
सचिन सोनकांबळे हे जे हत्याकांड आहे ते ठरवून केलेलं हत्याकांड आहे. कारण सचिनचा असा कोणताही मोठा गुन्हा नव्हता की तुम्ही त्याला जीवन जिवंत मारेपर्यंत त्याच्याकडून गुन्हा घडला होता. जाती हत्याकांडाची प्रकरणं आपण सर्रास महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पाहतो आणि त्याच पातळीवर भीमराज सेना ह्या हत्याकांडाकडेही पाहते. आमचा एक युवक उच्च शिक्षित शिक्षण घेऊन मोठ्या गाडीवर ड्रायव्हर बनतो आणि तुम्हाला ते सहन झालं नाही म्हणून कोणतंही कारण काढून लक्ष्मी ट्रॅव्हलचे मॅनेजर, सुपरवायझर आणि शिवाय तो जो भोसले नावाचा गृहस्थ यांच्या संगनमताने संशयास्पद सचिनचा खून झालेला आहे आणि त्याला तडपडत दहा बारा दिवस त्यांनी तिथे ठेवलेला आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत ड्रायव्हरची स्थिती जे ट्रॅव्हल्सवाले ज्या जनावरांपेक्षा म्हणजे त्यांची राहण्याची व्यवस्थित सोय नसते, त्यांची खाण्याची सोय नसते, एखाद्या कोपऱ्यामध्ये एखाद्या पत्र्याच्या याच्यामध्ये त्यांना ठेवलं जातं. सचिन सात ते आठ दिवस तिथे तडपडत राहिला, बेशुद्ध अवस्थेत राहिला, त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. तर सचिनच्या नावाने महाराष्ट्र सरकारकडे अशी आमची विनंती राहील की येणाऱ्या काळामध्ये सचिनच्या नावाने जे ड्रायव्हर ड्रायव्हर ज्यांना कोणतेही वाली नसते त्यांच्या नावाने इन्शुरन्स पॉलिसी आणि त्यांच्या सुरक्षेची हमी अशी एक योजना सरकारकडून राबवण्यात यावी जी सचिन सोनकांबळेच्या नावाने असेल. दुसरा मुद्दा, ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रकरणाचा लवकरात लवकर जी त्या लोकांवर तीनशे दोनचा गुन्हा तर केलेलाच आहे, परंतु आरोपी अजून अरेस्ट नाही आहेत, तर तीनशे दोनचा गुन्हा तर आहेच, पण त्याचबरोबर त्याच्यामध्ये भोसलेचं नाव ॲड करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात यावा. सचिनच्या परिवारातील त्याच्या भावाला सरकारी नोकरीची हमी द्यावी आणि जोपर्यंत त्यांना सरकारी नोकरी लागत नाही तोपर्यंत या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालेल म्हणून जसं साहेबांनी सांगितलं तसं पंच पन्नास लाखाचं कंपन्सेशन त्वरित मुख्यमंत्र्यांनी द्यावं. नाही जर त्यांनी केलं तर आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत नांदेड विभागामध्ये, या गावामध्ये मी सूरज भाऊ आहेत किंवा इथे सगळे समाज बांधव आहेत, नांदेडमध्ये प्रचाराला कोणत्याही उमेदवाराला आम्ही या गावामध्ये फिरू देणार नाही. नांदेडकरवासी निवडणुकीत निवडणुकीला बहिष्कार टाकतील. तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुकांचं पडलंय ना, आमचा जीव जातोय, आम्ही तुमच्या निवडणुकांवर बहिष्कार टाकू आणि भीमराज सेना संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर सचिनसाठी देशव्यापी आंदोलन करेल. जोपर्यंत सचिनचा शेवटचा पण गुन्हेगार जेलमध्ये जात नाही तोपर्यंत भीमराज सेना गप्प बसणार नाही. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सचिनला न्याय मिळालाच
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.